ठाण्यातील येऊरमध्ये गो तस्करीचा प्रकार उघड. येऊर गावातील तरुणांच्या सतर्कतेमुळे गो तस्करीचा कट उधळला. ठाण्यातील येऊर येथे गो तस्करीचा प्रकार उघडकीस आला आहे. 27 फेब्रुवारी रोजी रात्री 3च्या सुमारास काही तस्करांनी दोन गोवंशांना बेशुद्ध करणारे इंजेक्शन देऊन त्यांची तस्करी करण्याचा कट रचला होता. घटनेच्या वेळी गावातील काही तरुणांनी ही संशयास्पद हालचाल पाहिली आणि त्वरित त्यांचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. तरुणांच्या जागरूकतेमुळे तस्करीचा कट अयशस्वी ठरला. तत्काळ या घटनेची माहिती पोलीस कंट्रोल रूमला देण्यात आली. माहिती मिळताच पोलिसांनी परिस्थितीची पाहणी करून पुढील कारवाईचे आश्वासन दिले.